नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi या रेसिपी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त असा पास्ता बनवणार आहे. सर्वांना मुलांना खूप आवडतो आणि बनवण्यासाठी पण खूप सोपा आहे. एक छानसा मस्त असा झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी बघा इकडे घेतलेला आहे पास्ता घेतलेला आहे, एवढा आपण पास्ता घेतलेला आहे. इकडे ठेवलेला आहे गरम पाणी आणि त्यात मी थोडंसं एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आपल्या भाजीतलं. आता आपण घेणार आहे ही पास्ता पा आणि मीठ टाकलेलं आहे आपल्या, कारण पास्त्याला मीठ नसतं त्याच्यामुळं. आता आपण टाकणार आहे आपण टाकणार आहे आता चवीपुरतं मीठ, कारण पास्त्याला मीठ नसतं त्याच्यामुळं आपल्याला मीठ थोडंसं टाकायचं आहे. आपण नंतर मीठ टाकलं तर मग पास्त्याला आपल्याला लागत नाही, त्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आपलं गरम झालं की आपल्याला हा पास्ता त्यात मस्त छान असा उकडून घ्यायचा आहे. बघा इकडं असं छान पाणी आपलं उकळलेलं आहे. आता आपण घेणार आहे याच्यात पास्ता टाकून. आता मस्त आपल्याला ही पास्ता छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. हे बघा छान मस्त पाणी उकळलेलं आहे. तर आता याला आपण चांगला मऊ शिजवून घेणार आहे. एक झाकण ठेवून आपल्याला याला मऊ शिजवून घ्यायचं आहे. आता आपला पास्ता छान शिजलेला आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. इकडे बघू शकता, बघा अशा प्रकारे आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे. पास्ता शिजलेला आहे. तर आपण घेणार आहे ह्याच्यात थोडंसं गार पाणी टाकून आणि मग आपल्याला घ्यायचं आहे ही पाणी गाळून घ्यायचं आहे, येळून घ्यायचं आहे पाणी आपल्याला. तर बघू शकता किती छान मऊसूत असा हे आपला पास्ता छान शिजलेला आहे.
आता ह्याला आपण गार पाणी ह्याच्यासाठी घातलं की पास्ता आपला चिकट होत नाही, एकमेकाला चिक चिटकत नाही, त्यासाठी पाणी घालून गार आपण ह्याला गाळून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला थोड्या वेळ गार होऊ देणार आहे सुटसुटीत आणि आपण पास्त्याची पुढची तयारी करून घेणार आहे. हे बघा इकडे केलेली आहे. आता आपण पास्त्याला काय काय टाकणार आहे हे दाखवणार आहे तुम्हाला मी. इकडं बघू शकता तुम्ही, हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या छान बारीक कापलेल्या आहे आणि लसूण सुद्धा एकदम बारीक छान कापून घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेला आहे दोन मी, आणि कापली शिमला मिरची छान बारीक आहे बघा, एकदम अशी नाजूक अशी कापून घेतलेली आहे. आणि कांदा आपण अशा प्रकाराचा फक्त आपण याचे असे चार भाग करून कांदा कापून घेतलेला आहे. आणि इकडे घेतलेला आहे आपण पास्ता मसाला घेतलेला आहे आणि ही शेजवान चटणी आहे आणि ही सोया सॉस आहे. आता एवढं हे घालून आपण छान मस्त असा पास्ता बनवणार आहे. आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलाचा वापर आम्ही कमीच केलेला आहे, बराच कमी तेलात आपल्याला छान मस्त असा पास्ता बनवायचा आहे. तर तेल आपलं गरम होत आहे आता. हे बघा इकडे पास्ता सगळं बनवण्याची तयारी झालेली आहे. आता इकडे ठेवलेला आहे आपण कढई, त्यात टाकून घेणार आहे आपण चमचाभर जिरे. जिरे टाकल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लसूण. लसूण छान आपल्याला तळून घ्यायचा आहे थोडासा. लगेच मिरची टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यात. मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण जास्त बारीक कापलेला नाहीये, हे असा कांदा ठेवलेला आहे. ह्याच्या तुम्ही अशा पाकळ्या केला तरी चालेल कांद्याच्या, कारण पाकळ्या लवकर तळल्या जातील आणि शिजल्या पण जातील आपल्या पास्त्यामध्ये. आता कांदा आपल्याला चांगला मस्त गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा कांदा आपल्या अशाच प्रकारे आपल्याला तळायचा आहे, जास्त आपल्याला करपवायचं नाही, लाल सुद्धा करायचं नाहीये. कांदा असा मऊ करायचा आहे. कांदा मऊ झालेला आहे आपला. आता आपण टाकून घेणार आहे शिमला मिरची. शिमला मिरची बी एकदम छान अशी उभी कापलेली आहे आपण, तिला पण आपण थोडी छान मऊ करून घेणार आहे. टोमॅटो पण टाकून घेणार आहे आपण. आता आपण हे सगळं एकदा चांगलं मस्त असं परतून घेणार आहे चांगलं ह्याला.
आता ह्या सगळ्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत, त्यासाठी आपण एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, कारण भाज्या आपल्या छान मऊ होतील. आणि तुमच्याकडे अजून भाज्या असतील तरी तुम्ही टाकू शकता, ह्याच्यामध्ये ऍड करू शकता. बीन्स झालं, कोबी, आणखीन तो आठ वाटाणा, तुम्हाला जे भाज्या आवडतात ते तुम्ही टाकून मस्त असं पास्ता बनवू शकता. आता ही मी माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्या भाज्या टाकून हा मी पास्ता बनवत आहे. आता ह्या भाज्याला आपण थोडंसं मऊ करून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला असं अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं आहे, कारण खाली चिटकलं नाही पाहिजे म्हणून. आता आपण ह्याच्यावर एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया, अजून छान आपल्या भाज्या मऊ होतील. हे बघा, दोन मिनिटं ठेवलं होतं, भाज्या छान मस्त सॉफ्ट झालेल्या आहेत आपल्या. आता आपण टाकणार आहे ह्याच्यात आपले मसाले टाकणार आहे आपण. ही टाकणार आहे आपण पास्ता मसाला आपला एक एक चमचा. आणि हा मसाला आहे, हे हा मसाला आम्ही घरी बनवलेला आहे, पेरी पेरी मसाला आहे. ही ही घरी बनवलेला आहे आपल्या पास्त्याला किंवा मॅगीला आणि पिझ्झा ह्याला आपण वापरू शकतो हा मसाला. आणि हा टाकणार आहे आपण अर्धा चमचा टाकणार आहे. आणि हा मसाला मी घरी बनवलेला आहे, त्याची रेसिपी सुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम छान मसाला आहे आपला, घरगुती मसाला आहे ही. आपण जी बनवतो ना पिझ्झा, पास्ता, मॅगी, चटपटीत असे पदार्थ बनवतो ना, त्यासाठी हा मसाला बनवलेला आहे. आणि ह्या मसाल्याची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हे मी अर्धा चमचा टाकणार आहे, टेस्ट सुद्धा खूप छान लागते. चला तर मग आता आपण मसाले घेतलेले आहेत टाकून, थोडंसं आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तसा आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेलाच आहे, पण थोडं मी काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे. थोडं फक्त कलर येण्यासाठी टाकायचं आहे आपल्याला. आता आपण टाकून घेणार आहे थोडंसं पाणी. आजचा पास्ता थोडाशा वेगळ्या प पद्धतीने बनवत आहे मी. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला थोडासा पास्त्यामध्ये आपल्याला बनवायचा आहे सूप बनवायचा आहे. आता या पाण्याला आपण थोडंसं गरम होऊ देणार आहे. घेतलेला आहे आपण कॉर्नफ्लॉवर आपण थोडंसं पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे आणि आपल्याला पास्त्यामध्ये थोडंसं सूप पाहिजे आहे, त्यासाठी आपण ह्याचा वापर करणार आहे. तर यात मी फक्त दोन तीन चमचे टाकून घेणार आहे आणि टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे, कारण ही लगेच ही होतं.
आणि आपल्याला आता घ्यायचा आहे पास्ता टाकून घ्यायचा आहे. ही टाकून घेणार आहे आपण शेजवान चटणी का सॉस आहे ही?
सॉस.
हम्म सॉस आहे, शेजवान सॉस आहे, ही टाकून घ्यायचा आहे. शेजवान चटणी सॉस ह्याला टेस्ट वेगळी एक वेगळीच टेस्ट असती, खायला एकदम छान लागतं. त्यासाठी आपण वापरलेलं आहे ही एक पाकिट वापरलेलं आहे, दहा रुपयाला मिळतं दुकानात, हे वापरलेलं आहे आपण. आता याला हलवून घेणार आहे आणि आपण थोडा सोया सॉसचा वापर करणार आहे आता आपण याच्यामध्ये. आता हे आपल्याला घ्यायचं आहे छान हलवून. आता राहिलेला आपण अजून पास्ता मसाला टाकून घेतलेला आहे. आता टाकून घ्यायचा आहे आपल्याला आपला पास्ता उकडून ठेवलेला. हे बघा, बघू शकता किती छान मस्त असा सुटसुटीत हा पास्ता झालेला आहे. कारण मी त्यात टाकलेलं होतं थोडंसं थंड पाणी टाकलेलं होतं, त्याच्यामुळं आपला पास्ता असा सुटसुटीत झालेला आहे. आता छान मस्त ह्याला एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला हलवून. आता ह्याला आपण चांगला हलवून घेतलेला आहे. मीठ पास्त्यामध्ये टाकलं होतं तरी पण एकदा आपण चेक करून बघून परत मीठ टाकणार आहे कमी असेल तर. हे बघा, आता छान मस्त हलवून झालेला आहे आणि आपण ह्याला आता पाच मिनिट छान एक वाफ देऊन घेणार आहे. हे बघा, आपण एक दोनच मिनिट ठेवलेला आहे, पण आपण एकदा अजून मीठ चाखून बघणार आहे. बघू शकता किती छान मस्त कलर आलेला आहे आपल्या पास्त्याचा, एकदम छान असा पास्ता झालेलाच आहे. पण थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आणखीन मीठ चांगला असेल तर आपला पास्ता आणखीन चव लागेल, त्यासाठी घेतलेला आहे अर्धा चमचा मीठ टाकून. आता ह्याला घेणार आहे मी छान परत एकदा मस्त असा हलवून घेणार आहे, कारण मीठ मिक्स झालं पाहिजे आपलं. आणि परत एक दोन मिनिटासाठी ठेवलं की ही पास्ता आपला खाण्यासाठी रेडी होणार आहे. हे बघा, आपले दोन मिनिटे झालेले आहेत. पास्ता एकदम छान असा खाण्यासाठी रेडी झालेलाच आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त वास तर इतका छान येतो. जो मी घरात मसाला बनवलेला आहे त्या मसाल्याचाही सगळा एकदम छान असा वास येत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान कलर सुद्धा आलेला आहे. तर आता आपल्याला त्याला कढईला आपल्याला ठेवायचं आहे, खाली उतरून घ्यायचं आहे आणि खाण्यासाठी गॅस केलेला आहे आपण बंद. आता झालेली आहे पास्ता खाण्याची घाई. बघू शकताय बघा, छान असा पास्ता आपला झालेला आहे तयार.
मस्त असा हे पास्ता आता आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेलाच आहे आणि एवढा छान मस्त वास येत आहे की आपल्याला खायला खूपच घाई झालेली आहे. बघू शकता. मग आजची ही छोटासा नाश्ता आपला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू छान छान नवीन अशाच एक मस्त रेसिपीसोबत. बाय मैत्रिणींनो.